परभणीच्या हिंसाचारात दिवंगत सोमनाथ व्यंकटेश सूर्यवंशी भीमसैनिक याची पोलीस कोठडीत संशयास्पद मृत्यू आणि सीबीआयची चौकशी करण्यात यावी अशी मागणी आरपीआय सोलापूरच्या वतीने करण्यात आली. यावेळी आरपीआयचे प्रदेशाध्यक्ष राजाभाऊ सरवदे, उपाध्यक्ष के. डी. कांबळे, शहर समन्वयक अतुल नागटिळक, जिल्हा सरचिटणीस रवी गायकवाड, आरजी कंपनी श्याम धुरी, पवन थोरात, राजेश उबाळे, सुनील सरवदे व सर्व पदाधिकारी आणि भीम सैनिक मोर्चाचे सदस्य सहभागी होते.
यांनी चौकशी करण्यासाठी रिपब्लिकन पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष तथा देशाचे केंद्रीय सामाजिक न्याय राज्यमंत्री आदरणीय नामदार रामदासजी आठवले यांनी दौरा परभणीच्या दौऱ्यावर गेले. त्या ठिकाणी जिल्हाधिकारी, जिल्हा पोलीस प्रमुख आणि विभागीय पोलीस महानिरीक्षक यांची बैठक घेऊन हे सत्य शोधण्यासाठी त्यांना आवाहन केलं आणि या पाठीमागे जे कोण आहे त्या घटनेची सीबीआय चौकशीची मागणी पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष आठवले साहेबांनी या ठिकाणी केली. त्याचाच भाग म्हणून संपूर्ण महाराष्ट्रामध्ये या घटनेची सीबीआय चौकशी करावी या मागणीसाठी आज संपूर्ण राज्यामध्ये निदर्शने धरण्याचा कार्यक्रम पक्षाने या ठिकाणी आयोजित करण्यात आलेला आहे. विशेषतः यामध्ये विधी शाखेचा जो पदवीधर आहे आपला सोमनाथ व्यंकट सूर्यवंशी, त्याचा काही संबंध नसताना हा भीमसैनिक ज्याला मारहाण झाली तो पोलीस कोठडीत या ठिकाणी बाहेर झाला. त्या ठिकाणचे जे निरीक्षक आहे, पोलीस निरीक्षक गट्टेवाड नावाचा जो निरीक्षक आहे, त्यांनी ज्या ज्या ठिकाणी काम केले त्या त्या ठिकाणी बौद्ध आणि सवर्णामध्ये दंगल घडवण्याचा प्रयत्न केल्याचा पोलीस खात्यामध्ये तसा त्याचा इतिहासच आहे त्याचा. आणि हाच पोलीस निरीक्षक परभणी या ठिकाणी होता. या घटनेमध्ये जवळजवळ 57 लोक अटकेत आहेत, पैकी 6 लोक दवाखान्यामध्ये ॲडमिट आहेत. एक महिला भगिनी वत्सला मानवते नावाची भगिनी ही सध्या ॲडमिट आहे. 7 लोक फक्त जामिनावर सुटले आणि कोम्बिंग ऑपरेशनच्या माध्यमातून पोलिसांसोबत जे भाडोत्री गुंड इतर जे यांना काट्या घेऊन अडवण्याचा प्रयत्न करतात.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.